सर्वांना नमस्ते. बघा, उन्हाळा सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्याचे वाळवणाचे कामं सर्वांचे सुरू झालेले आहे. तर बघा, आमच्या नगर जिल्ह्यामध्ये ना उन्हाळ्याच्या वाळवणाच्या पदार्थामध्ये बघा ह्या बाजरीच्या पिठाच्या बिबड्या आहे ना सर्वात आधी करतात, कारण ह्या सीजनमध्ये ना लसणाची पात असते आणि या बिबड्या बनवण्यासाठी ना लसणाची पात लागते. तर लसणाचे पातीमुळे इतका खमंग लागतात ना त्या आणि खूप छान होतात. तर बघा, या ठिकाणी मी एक कुकरचा डब्बा भरून बाजरी घेतलेली आहे आणि बघा अशा बाजरीच्या लाया फुटेपर्यंत ही बाजरी मी ना भाजून घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला लायासुद्धा दिसत असतील, अशा प्रकारे बाजरी भाजून घेतली. त्यानंतर बघा, या ठिकाणी मी 2-3 चमचे पोहे खाण्याचा चमचा आहे ना हे तांदूळ भाजून घेतलेले आहे. तांदूळ घातल्यामुळं सुद्धा बिबड्या छान आपल्याला थापताही येतात आणि चवही खूप अप्रतिम लागते. हे बघा, ह्या बिबड्यांसाठी ना आपल्याला मटकी लागते. तर ही मटकी कच्चीच भिजवलेली नाही, कच्ची जी आपण मार्केटमधून आणतो ना कच्ची, ती मटकी आहे. ही एकदम खमंग भाजून घेतली आणि मग मिक्सरला बारीक करून घेतली. आणि यानंतर आहे ना बघा अशी पाणी टाकून भिजत घातलं. तर हे आपल्याला 2 दिवस आधीच भिजत घालायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी या बिबड्या आपल्याला थापायच्या आहेत. त्यावेळेस ना आपण हे सर्व मिक्स करायचं आणि मग थापायच्या. पण हे आधीच आपल्याला 2 दिवस भिजत घालावं लागतं. हे जेवढं आंबल तेवढे आपल्या बिबड्या खमंग लागतात, म्हणजे यामुळे आंबूस असा छान वास येतो. तर बघा, मी हे वाटून भिजत घातलं होतं काल संध्याकाळी आणि आज बघा हे बाजरी हे सगळं भाजून घेतले. आता ही बाजरी ना मिक्सरवर नाही तर मग गिरणीवरून बारीक करून आणायची आणि मग उद्या सकाळी हे सर्व पीठ मळून घ्यायचं आणि यामध्ये लसणाची पात बारीक करून टाकायची. तर मी बाकीचं आता दाखवते तुम्हाला. हे बघा, आता मी गिरणीमध्ये नेत नाही, मिक्सरवरच बारीक करणार आहे, कारण एकच कुकरचा डबा म्हणजे साधारणतः 1 किलो असेल ते, पण आता कुठं न्यायचं एवढं, आपलं घरीच बारीक करणार आहे इथं मिक्सरवरतीच. 1-1.25 किलो असेल ही बाजरी. मिक्सरचं भांडं भरून घ्यायचं, पूर्ण भरून घ्यायचं नाही आणि एकदम आहे ना बारीकही नाही करायचं आणि एकदम मोठंही नाही, एकदम मीडियम वाटून घ्यायचंय. प्रमाणे असं वाटून घ्यायचं. आपला बारीक रवा असतो ना त्याप्रमाणे वाटून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे आपण सर्व बाजरी वाटून घेतलेली आहे. हे बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, या पद्धतीने अशी बरोबर बारीक वाटून घ्यायची, जास्त बारीकही नाही आणि मोठीही नाही. बघा, याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. हे बघा, अशी जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठी नाही. बिबड्या बनवण्यासाठी बघा या ठिकाणी आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्याचबरोबर बघा हे खडा मीठ घेतलंय, लसूण घेतलाय. आता आपण हे मिक्सरला एकदम असं बारीकही नाही वाटायचं आणि मोठंही नाही, मीडियम वाटून घ्यायचंय. तर बघा, हे खडा मीठ यामध्ये टाकून घेते. यानंतर हा सोललेला लसूण आहे.
हे बघा, आपण या ठिकाणी मिरची वाटून घेतलेली आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठी पण नाही आहे, मीडियममध्ये मिरची वाटून घेतली. यानंतर बघा, ही आपण लसणाची पात घेतलेली आहे आणि कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. तर आपण हे दोन्ही पण एकदम बारीक कट करून घेऊ. हे बघा, ही लसणाची पात या पद्धतीने बारीक कट करून घ्यायची. हे बघा, लसणाची पात सुद्धा बारीक कापून झाली, मिरची वाटून घेतली, कोथिंबीर वाटून घेतली. आणि त्याचबरोबर बघा, या ठिकाणी आपण बिबड्यांमध्ये टाकण्यासाठी तीळ सुद्धा घेतलेले आहे. तर आपण काय करू, कोथिंबीर आहे ना नंतर पीठ आपलं मळत मळत आल्यावर शेवटी टाकणार आहे. आत्ताच टाकली तर ती जास्त बारीक होईल, त्यामुळे नंतर टाकू. आणि आता हे सर्व आहे ना आपण मिक्स करून घेऊ. आणि यानंतर बघा, हे आपलं बिबड्यांचं पीठ आहे, तर हे पण यामध्ये टाकून घेऊ. यानंतर बघा, आपण हे ना मटकी वाटून ठेवली होती ना, तर ती टाकून घेते. हे बघा, ते सुद्धा छान भिजलंय. आता हे सर्व असं मिक्स करून घेऊ आणि मग याचा गोळा बनवून घेऊ. लागेल तसं पाणी घालू, एकदाच पाणी नाही घालायचं. असं मिक्स करून घ्यायचं. लसणाची पात, मिरची वाटलेली, तीळ सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर लागेल तसं पाणी टाकत राहायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, बिबड्यांचं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. हे बघा, बिबड्यांचं पीठ छानपैकी तयार झाले. आता माझ्याकडे एक मोठा टेबल आहे, त्या टेबलवरती मी एक प्लॅस्टिकचा कागद अंथरून घेतला आहे आणि तुमच्याकडे कॉट असेल तर कॉटवर बी तुम्ही टाकू शकता, पण बघा माझ्याकडे टेबल होता मोठा, तर त्यावर प्लॅस्टिकचा कागद टाकला आहे. आणि मग बघा आपण आहे ना आता या प्लॅस्टिकच्या कागदावर बघा अशा छान बारीक बारीक आणि अशा पातळ आहे ना बिबड्या थापून घेणार आहे. या पद्धतीने अशा थापून घ्यायच्या छान. तर ह्या बिबड्यांना ना सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसणाची पात लागते. तर माझी मैत्रीण पुणे जिल्ह्यातलीच आहे, तिने मला पहिल्यांदा एकदा 8 दिवसापूर्वी पात आणून दिली होती, पण तेव्हा जास्त कडक ऊनच नव्हतं, त्यामुळं मग मला काही बनवणं शक्य झालं नाही. पण ती गावाला गेली होती, ती म्हटली ताई आणू का पात, करणार का? म्हटलं आण मग करते. मग त्यामुळं ह्या बिबड्या करणं शक्य झालं बघा. आणि छान अशी लसणाची पात आणली आणि मस्तपैकी बघा आपल्या बिबड्या आहे ना अशा तयार झाल्यात. आणि याला काय करायचं, एक दिवस म्हणजे वाळवायच्या, दुसऱ्या दिवशी पलटून दुसऱ्या बाजूने वाळवायच्या. आणि बघा या पद्धतीने अशा आपल्या बिबड्या तयार झाल्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.